आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. मौजे ग्रामपंचायत टाकळीवाडी यांचा सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला रोजंदारीवर ठेवण्याचा खटाटोप. मौजे ग्रामपंचायत टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतमधील नळ पाणी पुरवठा कर्मचारी भरमू रामू बदामे हे गेली तीस ते चाळीस वर्ष नळ पाणी पुरवठा विभागात काम करत असून ते कधीही तीस ते चाळीस वर्षात त्यांनी पाणी सोडलेलं नाही. ग्रामपंचायतने ड्रेस कोड दिलेले असताना कधीही अंगावर घातलेले नाही. तसेच काम न करता ग्रामपंचायतीचा फुकटचा पगार खाऊन टाकळीवाडीमध्ये राजकारण करत आहेत. बदामे हे एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले असून त्यांची पत्नी सत्ताधारी गटाच्या सदस्य असल्याने पदाचा उपयोग करून भरमू बदामे याला पुन्हा रोजंदारीवर कामावर ठेवण्याचा संभव आहे. पाणीपुरवठा कर्मचारी भरमू रामू बदामे यांना रोजंदारीवर कामावर ठेवल्यास ग्रामपंचायत केलेल्या कामाची चौकशी लावण्यात येईल व समस्त टाकळीवाडी ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा साप्ताहिक जनकार्यचे संपादक रमेश बिरणगे यांनी दिला. Bureau report, Janakarya news, Takaliwadi. Janakarya न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.